छान फोटो आणि आठवणीतले फोटो आहेत ना सगळे?
अगं काय झालं, या टिपॉयवर नुसती काच होती, त्याच्यावर जर मी प्लास्टिक घातलं असतं गंमत नव्हती.
हं.
मग मी इथे मध्ये जेव्हा पाणी आणि त्यात फुलं ठेवायची,
हं.
हं.
मग आमच्या शेजारची छोटी बाळ आहेत, ट्विन्स आहेत, ते माझ्या घरात यायचे नेहमी.
हं.
आता ते मोठे झाले, पाच सहा वर्षाचे.
हां.
आता नाही, आता फक्त बाहेरूनच मस्ती असते. ते पाण्यातनं घ्यायची फुलं काढून फेकायची, म्हणून मी ते काढून टाकलं, कारण मग तीच पडायची त्याच्यामध्ये.
हं. हां, हां, हां.
मग मी कपाट साफ करताना मला सगळे फोटो मिळाले. मी म्हटलं भिंतीवर माझे गणपती बाप्पा लागलेले, यांना कुठे ठेवू?
हं.
मग मी म्हटलं ह्याच्या आतमध्ये ठेवूया. म्हणून माझ्या बाईला म्हटलं काच उचलूया दोघी आणि घेऊ फोटो लावूया.
हं. हं.
म्हणून इथे आईचा माझा, माझा माझ्या मुलाचा, बहिणीचा मुलगी, तिचा नवरा, ही बहीण तिची मुलगी, हा माझा भाऊ आणि त्याची बायको, ती बहिणीची मुलगी, हा माझा मुलगा आणि बहिणीची मुलगी.
हं.
खूप लहान होते हां हां तेव्हा.
हे ना छोटे होते. हां, येस.
आणि तो डान्स दिवाने केला तेव्हा माधुरी बरोबर काढलेला फोटो, हा मुलाचा फोटो, हा बहिणीचा फोटो आहे.
माधुरी सोबतचा. हं, हं. कोपऱ्यात तुम्ही आहात.
आणि ते
हं. तो एक फोटो आहे आईसोबतचा.
आ आईच.
तो कधी काढलाय बरं तुम्ही? कधी एकदम तुम्ही छान वेल ड्रेस दिसताय, साडी नेसून गेलायत.
मला वाटतं गणपतीच्या वेळेला मी आईच्या बाजूला बसली आणि असा तिच्या गळ्यात हात घातला आणि समोर आई माझी असेल ऐंशी एक्क्याऐंशी,
हं. आणि आईचं वय काय होतं साधारण त्यावेळेला? हं. आणि तेव्हा क्लिक केलेला पिक्चर आहे तो. पण तुम्ही ही जी गोष्ट केली ना प्रेक्षक हो, ही खास आहे. कारण ना ह्या अशा आठवणी आपल्याला अनेकदा आपण म्हणतो की फोटोज अल्बम्समध्ये गेले की ते आतमध्ये असतात. हे कायम समोर राहिले ना की आपल्याला ते पॉझिटिव्हिटी देऊन जातात, कारण आपल्या जवळचे हे असतात.
समोर बसलं की समोर दिसत.
आणि खूप छान ऑप्शन हा आपल्या सगळ्यांना मला वाटतं उषाताईंनी दिलेला आहे की अशा पद्धतीचंही आपण करू शकतो. घरातल्या टिपॉयला एक चांगला लुक देऊ शकतो, अशा पद्धतीनं एक चांगलं मेमोरेबल बनवू शकतो. मला वाटतं हे जे सगळे गणपती आहेत हे तुमच्या कलेक्शनमधले तुम्ही स्वतः घेतलेले आहेत, गिफ्टेड आहेत, कसं आहे? म्हणजे तुम्ही खास कारण गणपतींचं बरंचसं कलेक्शन दिसतंय.
हे हे जे गणपती आहेत, आम्ही खुलता कळी खुलेना करत होतो, तर ते सापते माहिती आहे ज्यांनी आत्महत्या केली, त्यांनी आमचा सेट केलेला आणि असे गणपती आमच्या सेटवर होते.
हं. हं, हं. हं, हं.
आणि मी गणपतीची वेडी आहे.
ओ.
तर त्यांच्या ऑफिसमध्ये काम करणारे जे मामा होते त्या मामानं म्हटलं, मामा मला यातली गणपतीचे कॉपीज द्याल? त्या मामानी मला दिल्या.
हं.
मग ते कॉपी मी आणल्या, फोटो फ्रेम करून घेतल्या. वेगळेच आहेत ब, नेहमीच्या बघण्यातले गणपती नाही आहेत,
नाही आहेत. हं, हं. वेगळे आहेत.
वेगळे आहेत,
निश्चित. आणि मग तुम्ही ते करून घेतलं.
करून घेतलं आणि असे लावले.
मला सांगा, घर असं असतं ना की आपण घरात राहताना बऱ्याचसे खूप लोकं असली की त्यांचे प्रत्येकाचे इनपुट्स असतात, इकडे हे हवं, इकडे ते हवं, घराचे पडदे असे हवेत. तुम्ही तुमचं घर सजवताना हे तुमच्या डोक्यातनं म्हणजे तुमच्या कल्पक ह्याच्यातनं विचारातनं सगळं घर आलंय की कोणी कोणी तुम्हाला टिप्स दिलेल्या?
घरातलं हे जे फर्निचर आहे हे सगळं माझा भाऊ गेला ना त्यांनी बसून करून घेतलेलं आहे, सगळं त्यांनी केलं आहे.
हम्म. हा. ओ.
म्हणजे माझं शूटिंग असायचं म्हणून मला यायला वेळ नाही. मग तो कार्पेंटरला सांगायचं आम्हाला असं पाहिजे तसं पाहिजे, मोजमाप घे. मग तो आणि कार्पेंटर मिळून जायचे, लाकडं घेऊन ये, हे इथे असं करायचं आहे, हे तिथे करायचं आहे.
हम्म.
मग इथे जेव्हा डायनिंग टेबल केलं तेव्हा ती भिंत नुसती रिकामी होती.
ओके.
तर मला म्हणाल उषा इथे काहीतरी करूया. म्हटलं काय करूया?
हम्म.
वारली पेंटिंग करूया, माझ्याकडे नंबर आहे, मी शोधतो त्याला.
हम्म.
आणि मग त्यांना बोलवून त्यांच्याकडनं त्यांनी वारली पेंटिंग करून घेतलं. म्हणून ते वेगळंच वाटतं बघ.
आणि ते मध्ये जे आहे तो टीपॉय आहे का, तो असं खेचायचं वगैरे तसं काही बनवलंय तुम्ही?
हां, टेबल आहे ते असं नुसतं ओढाय, डायनिंग टेबल, डायनिंग.
टेबल जे तुम्ही डायनिंग टेबल आहे. हा सॉरी, टीपॉय नाही, डायनिंग टेबल आहे, जो वॉल डायनिंग टेबल आपण म्हणतो. मला असं वाटतंय खूप इंटरेस्टिंग गोष्टी आहेत, आपण जरा उठून तिथे जाऊन मला तुम्ही सांगा.
ये हे बघ, हे असं केलेलं आहे.
हम्म.
आणि हे टेबल आहे ना, हे असं ओढायचं. हे बघ,
वा, हळू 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 हळू. वा मस्त. पण हे वारली पेंटिंगचं हे सुंदर तुम्ही एक असं पारंपरिक अ, तडका दिलेला आहे घरात.
त्यांनी वारलीवाले आले होते, करून देतात
हा, करून देतात ना ते असं पेंटिंग. हा, येस, वाव, मस्त. काय म्हणतात आपण म्हणतो ना नीट नेटकं आणि छोट्या जागेत आपण कसं छान आपलं घर अ, हे करू शकतो आणि अम, जागा मोकळी ठेवू शकतो.
नीट नेटकं. मी जर मोठं टेबल टेबल ठेवलं असतं तर जागा तेवढी ही झाली असती.
ते आ- आड हो व्यापली जाणार आणि मग जागा आपल्याला वापरायला कमी मिळणार. तर ही पण एक छान गोष्ट आहे की आपण कशा पद्धतीनं करू शकतो.
बरोबर.
अ, थोडक्यात आपण अ, काय म्हणतात की छानही दिसतंय, वॉलही तितकी छान क्रिएट झालेली आहे आणि अर्थात एक छान डायनिंग टेबल आपल्याला मिळालंय.
ती वेगळी भिंत तिथे उठून दिसते.
निस निश्चित निश्चित. आणि त्याच्यात एक पारंपरिक टच असल्यामुळे ते आणखीन छान वाटते, म्हणजे लक्ष जातंय आपलं बसल्यावर इथे थेट तिकडे लक्ष जातंय. मला वाटतं इथे तुमचे खूप विठ्ठलाची मूर्ती सुंदर आहे. वा.
अगं ते ह्याला गेले होते ना, आली लहर केला कहर, त्याच्यामध्ये दिली होती केदार शिंदेनी.
हा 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 हा. ओ वा.
आणि तो गणपती आहे तो टोरा टेराकोटा म्हणतात त्याचा होता, पण तो खूप जुना झाला, खूप जुना झाला म्हणून भावाने आमचा गणपती जिथे करतात त्या कारखान्यातून रंग देऊन आणला.
हा, टेराकोटा. हा. अच्छा, तो करून आणला. वा. कर्टन्स वगैरे जेव्हा तुम्ही घ्यायला जाता, पडदे घ्यायला जाता घरासाठी खास, तेव्हा तुमची हो
तेव्हा मी आणि भाऊच जायचो, सगळीकडे भाऊ.
चॉईस त्यांची असायची की तुमच्या दोघांची?
असं नाही, दोघं दोघं मिळून.
पण तुम्ही असं असतं ना की चॉईस मॅच पण व्हावी लागते ना, नाही तर तिथेच शॉपिंगमध्ये होतं.
तो पण असा भडक भडक वगैरे वापरणारा नव्हता.
लाईट.
सगळीच
या डॉगीची एक खास हे आहे तुमचा, मला तर खरा वाटला फोटो.
नाही, मला कुत सगळीजणं घाबरतात त्याला बघितल्यावर, पण तिथूनच सांगतात त्याला बाण बाण भीती वाटते.
हा. <laughs>
मी म्हणते काय नाही, माझा कुत्रा खूप चांगला आहे, चावत नाही, हलत नाही. म्हटलं तुम्ही.
<laughs> म्हणजे आता जर मला तुमचे व्हिडिओ जर आधी पाहिले नसते ना मी घराचे, तर मी बेल वाजवल्यावर डॉगी दिसला तर मी आधीच म्हटलं जर डॉगीला आतमध्ये <laughs> कारण मला खूप भीती वाटते.
सगळीजणं घाबरतात त्याला.
<chuckles>
अगं क्रॉफर्ड मार्केटमधून घेतला होता, त्याचा चेहरा खूप छान आहे म्हणून घेतला होता.
वा, सुंदर आहे. हम्म.
पण आता काय झालं, ठेवून ठेवून जुना झाला ना तो.
हम्म, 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 हम्म.
आणि शेजारची आमच्या छोटी बाळ्या आहेत, ती झाल्यापासून माझ्याच घरात, मला आजी म्हणतात.
हम्म, हम्म. हम्म.
ह्याला ओढून ने, त्याची शेपटी, त्याच्यावर बस, त्याचे वांदे लावून टाकलेत.
<laughs>
आता मी घेईन दुसरा, नातीला पण पाहिजे, बुबू म्हणून द्यायचंय.
हम्म. हं. अशा घरात घरातले जे कोपरे असतात ना, ते परफेक्ट असे असणं आणि काही छान-छान गोष्टी तिथे आपण ठेवणं, हे पण मॅनेजमेंटचाच एक प्रकार आहे ना, की आपल्याला जिथे ते विखुरलेल्या त्या दिसू नयेत, त्या एका जागी छान व्यवस्थित त्यांची त्यांची त्यांना जागा मिळावी. ते कबर्ड्स पण तुमच्याकडे दिसतात असे छान तुम्ही केलेत की जिथे आपलं सामान आतमध्ये राहू शकतं.
सगळीकडे केलं, सगळ्या खोल्यांच्यातनं केलंय.
एक एक स्पेशल कबर्ड आहे तिकडे, स्पेशल आपण म्हणू त्याच्यामध्ये, जिथे तुमचे सगळे अवॉर्ड्स दिसत आहेत मला, पारितोषिकं दिसत.
अवॉर्ड्स इकडे पण आहेत, अवॉर्ड्स तिथे पण आहेत, बघ ना, हे सगळे आहेत.
हम्म. खास. आणि प्रत्येक कलाकारांच्या घरी हे हा एक कप्पा असतोच हा.
अगं माझ्याकडे जागा नव्हती म्हणून ते कपाटात पडलेले होते.
हां. पण हे छान म्हणजे त्याच्यामुळे की ते दिसतात.
हे भावानी करून घेतलं आणि मी इतक्या दिवसांनी आल्यावर बघितलं, म्हटलं हे कधी केलं?
वा वा, मस्त.
तुला मुद्दाम सांगितलं नाही म्हणे, तू बघून अशी झाली पाहिजे.
वा. जीवन गौरव पुरस्कार हा यांच्यातर्फे कोणातर्फे म्हणजे हा जो पुरस्कार आहे?
हा ना, हा अंब अंबरनाथ फिल्म फेस्टिवल, चरित्र अभिनेत्रीचा पण तिकडचा.
हा. हो. हम्म, हम्म, हम्म.
हा
यातले काही खास अवॉर्ड सांगाल आम्हाला जे तुम्हाला सांगेल?
नटवर्य मामा पेंडसे पुरस्कृत. हा हे पवित्र रिश्ताच्या वेळचं, हे पवित्र रिश्ताच्या वेळचं, हे आमच्या सारस्वत जातीचं होतं त्यांच्यामधलं आहे.
हां, हां. हम्म.
ते काशीनाथ घाणेकर पुरस्कार आहे.
हम्म.
नंतर हे अंजना नावाची फिल्म केली होती त्याचं आहे.
त्याचं आहे. हम्म.
नंतर हे प्रतिमान म्हणून होतं पूर्वी, सह्याद्रीवर यायचं, त्याचं आहे.
त्यांचं. हम्म. खाली नाट्य संमेलनाचं पण आहे खाली.
आहे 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 खूप आहेत ग, मला लक्षात पण नाही.
हम्म. आणि हे खास तुमची वादळवाट.
वादळ वाट पाचशे पाचशे.
<chuckles> पाचशे एपिसोड इथे पण.